या गोष्टी नेहमी private ठेवा. आपल्या कुटुंबातील भांडण, कारण लोक समजून घेण्यासाठी नाही तर मजा घेण्यासाठी येतात. आपला आनंद, कारण प्रत्येकजण तुमच्यासाठी आनंदी नसतो. पती-पत्नीमधील गोष्टी, जितके शांत राहाल तितकं नातं मजबूत राहील. आपली मालमत्ता, कारण नजर सगळ्यांची तीक्ष्ण असते, पण चांगले आशीर्वाद सगळे देत नाहीत. आपले स्वप्न आणि योजना, सगळ्यांना सगळं सांगणं आवश्यक नसतं. आपली मेहनत आणि कमाई, कारण प्रत्येकजण तुमच्यासारखा संघर्ष करणारा नाही. आपलं दुःख, काही लोक ऐकायला नाही तर पसरवायला येतात. आपले पुढचे पाऊल, कारण जगाला कॉपी करायला आवडतं, कौतुक करायला नाही. आपल्या घरातील गोष्टी जितक्या लपून राहतील तितक्या सुरक्षित राहतील. आपले प्रेम जितकं गुप्त राहील तितकं खरं आणि मजबूत राहील. आपली कमजोरी, कारण जग धीर देत नाही, संधी शोधतं. आपल्या प्रार्थना सगळ्यांना सांगितल्याने त्यांचा परिणाम कमी होतो. आपले भय, भीती, लोक धैर्य देत नाहीत, टिंगल करतात. आपल्या नात्यांची खोली जग समजणार नाही, फक्त मत्सर करेल. आपल्या योजना सांगण्यापेक्षा कृती दाखवा, कारण बोलणाऱ्यांपेक्षा करणाऱ्यांना जास्त मान मिळतो. आपली चूक आणि सुधारणा, प्रत्येकजण तुमचा प्रवास समजणार नाही. आपले भविष्याचे स्वप्न आधी पूर्ण करा, मग दाखवा. आपल्या कुटुंबाच्या समस्या जितक्या गुप्त राहतील तितक्या लवकर सुटतील. आपली चांगली कामं, त्यांचे प्रदर्शन करू नका. वेळ स्वतः बोलतो. आपलं अंतःशांती, सगळ्यांना समजणार नाही की तुमचं खरं समाधानच तुमची कमाई आहे. आपली विचारसरणी, प्रत्येकजण तुमच्या विचारांची खोली समजण्यास पात्र नसतो. आपल्या मेहनतीचा मार्ग, लोकांना फक्त यश हवं असतं, प्रवास सहन करायचा नसतो. आपल्या आयुष्यातील प्रार्थना दाखवण्याने नाही तर जगण्याने त्यांचा परिणाम होतो. आपल्या चुका आणि त्यातून घेतलेले धडे, लोक तुमच्या भूतकाळाचं मूल्यमापन करतील, समजून घेणार नाहीत. आपलं खरं प्रेम जितकं गुप्त राहील तितकं घट्ट, मजबूत बनेल. आपल्या आई-वडिलांच्या गोष्टी, कारण ते तुमचे देव आहेत, जगाचे नाहीत. आपली कमाई, कारण नजर नेहमी आशीर्वादाने चालते. आपल्या संघर्षाची कहाणी लोक ऐकणार नाहीत, फक्त तुलना करतील. आपली योजना, प्रत्येकजण इच्छितो की तुम्ही थांबा, पुढे जाऊ नका. आपल्या शांतीचं रहस्य, जगाला कधीच समजणार नाही की तुम्ही कोणत्या समाधानात जगता. आजचे विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.